शिवकल्याण राजा ह्या चित्रस्वरूपी ग्रंथावरती आपण संवादात्मक शिवचरित्रावर चर्चा साधत आहोत. आणि आज त्याच पद्धतीने मागच्या वेळेस आपण नीरज सोबत संवाद साधला होता अफजल वधावर. आता आपण Pawankhind ह्या विषयावरती संवाद साधणार आहोत. Pawankhind म्हणजे काय? इतिहासाच्या पानापानावर साक्षात शिवशंकरांनी केलेलं तांडव म्हणजे Pawankhind आहे. आज सुद्धा तिथली माती जर आपण पाण्यावरती टाकली तर तो तरंग उमटतो तो त्यांच्या रक्ताचा. आज सुद्धा Pawankhind ीत कान लावला तर आवाज येतील हर हर महादेव, आणि इतका देवांना सुद्धा हेवा वाटेल असा इतिहास तिथे घडला. छत्रपती शिवरायांच्या शिवचरित्रातलं अत्यंत महत्त्वाचं पान म्हणजे Pawankhind. नीरज, जय श्रीराम, नमस्कार.
जय श्रीराम, नमस्कार. Pawankhind म्हणजे खूप मोठा प्रसंग आहे, खूप म्हणजे खूप मोठा प्रसंग आहे. त्याची अगदी सुरुवात सांग की अफजल वध झाला, अगदी त्याच्यानंतर 2-3 महिन्यामध्ये झालेला युद्ध आहे महाराजांचं. अफजल वध झाला, त्याच्यानंतरनं काय झालं?
सगळ्या आदिलशाही एका मस्त स्वप्नात होती की छत्रपती शिवाजी महाराज कैद होऊन येतील. फाजल खान हा जो अफजल खानाचा मुलगा आहे, प्रचंड मार खाल्लेला आहे. काही जणांचे तंगडे तुटले. अफजल खानाचं सगळं जेवढं सैन्य आणलं होतं मराठ्यांनी त्याच्यावरती विजय प्राप्त केला. मराठा म्हणजे 18 पगड जातीचे मराठे, त्याच्यावरती विजय प्राप्त केला. आणि छत्रपती शिवराय हे विजय उत्सवात रमणारे राजा नाही आहेत. त्यांनी लगेच ठरवलं की हीच ती वेळ आहे, आता हे सगळे स्वप्नात आहेत की आपण मारल्या जाऊ. अशा छत्रपती शिवरायांनी त्रिशूळ व्यूह रचला आणि त्रिशूळ व्यूह रचून हिंदवी स्वराज्याचं सैन्य आदिलशाही प्रचंड मुलूक जिंकलेला आहे, प्रचंड किल्ले जिंकलेले आहेत, आपलं Swarajya धनाढ्य केलेलं आहे. आणि सगळीकडे चर्चा चालू झाली, छत्रपती शिवरायांनी अफजल खान मारला. इंग्लंडमध्ये बातम्या छापून आल्या, शिवाजी महाराजांच्या कीर्तीचा सुकीर्तीचा डंका वाजला सगळीकडे. अर्थातच हे सगळं यश आई तुळजाभवानींनी प्रदान केलं होतं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की हा सगळा इतिहास झाल्यापासून म्हणजे त्या कालखंडात ईश्वरदास आणि अज्ञानदास ह्या व्यक्तींनी छत्रपती शिवरायांवरती जो पोवाडा लिहिला आहे त्याच्यामध्ये पण असं म्हटलेलं आहे, तुळजा प्रसन्न शिवरायाला, आणि म्हणून अफजल वध घडवून आणला. आणि महाराजांनी खूप Swarajya वाढवलं त्याच्यानंतर.
म्हणजे महाराज Swarajya वाढवायच्या ज्या वेगाने चालू होते ते जाऊन थांबले पन्हाळ्यावर, कोल्हापूरला, बरोबर? तिथून पुढे आदिलशाहीने काय डावपेच लावले?
कसं होतं, आदिलशाहीला धक्काच सहन झाला नाहीये की अफजल खान मारला गेलाय. आदिलशाही खूप अशक्त झाली आहे अफजल खानाच्या वधामुळे. आणि त्याच वेळेस आदिलशाहीत एक पत्र येऊन धडकलं, मी आतापर्यंत तुमच्यासोबत बंड केलाय, मला माफ करा. आणि हे पत्र होतं सिद्धी जोहरचं.
आणि ह्या पत्रामधून आदिलशाहीला समजत नव्हतं की हा सिद्धीचा डाव आहे का खरंच आपल्याला सहकार्य करायची भूमिका आहे, पण त्याची भूमिका खरंच सहकार्य करण्याची होती.
बर. पहिला विचारला तसाच अजून एक प्रश्न, सिद्धी जोहर कोण होता, त्याची पार्श्वभूमी काय आहे?
आपण ज्या वेळेस ह्या लोकांचा इतिहास वाचतो, हे जे म्हणजे मुसलमानांच्या प्रजातींमध्ये सिद्धी, हपसी ह्या सगळ्या लोक येत होते, तर ही आफ्रिकेवरनं गुलाम म्हणून आणलेली लोकं होती, ह्या शायांनीच गुलाम म्हणून आणलेली लोकं होती.
बर.
अत्यंत क्रूर, जाड ओठांचे, खालचा ओठ त्यांचा जाड असायचा, जणू काय मधमाशीने त्याच्यावर चावा घेतलाय असा, लाल डोळ्यांचे, सतत मद्यपान करणारे, पाण्यासारखी दारू पिणारे, आणि अंगाने कष्ट करायला खूप मजबूत, असे सगळे इथे गुलाम म्हणून आणलेले लोक आहे. पण ते सुद्धा राज्यकर्ते बनले आपल्या देशामध्ये.
<laughs>
इतका देश पिचल्या जात होता, त्यामधला हा सिद्धी जोहर आहे.
बर.
जोहर ही पदवी आहे त्याला दिलेली इस्लामी सत्ताधीशांनी, पण हा तसाच होता, मी आत्ता वर्णन केलं तसं दिसायला.
अच्छा. मग त्याला मोहीम दिली की शिवाजी महाराजांना
त्याच्यात आदिलशाहीचा डाव खूप धूर्त आहे बरं का. म्हणजे तो म्हटला की मला आता आदिलशाहीची सेवा करायची आहे, तर मग काय सेवा करणार, तर मग शिवरायांवर देऊ पाठवून. शिवराय गेले तरी, म्हणजे छत्रपती शिवरायांना जर मारण्यात यांनी यश कमवलं तर आदिलशाहीचा फायदा आहे, आणि जरी शिवरायांनी याला मारलं तरी आपला एक शत्रू संपतोय.
तोटा तर नाही आहे.
हा धूर्त डाव आदिलशाहीने साधला.
किती सैन्य घेऊन निघाला?
त्याचं स्वतःचं सैन्य होतं, पण त्याला इतरांनी सुद्धा मदत केलेली आहे. असे प्रमुख आकडे नाही सांगता येणार, पण त्यांनी खूप धूर्त डाव मांडले. त्यावेळेस इंग्रजांना शिवाजी महाराजांनी आधीच सांगितलं होतं, भारताच्या राजकारणात हस्तक्षेप करायचा नाही, व्यापार करायला आलेत ना व्यापारच करायचा. पण हेनरी रिव्हिंग्टनला वाटलं आता एवढा मोठा शत्रू निघालाय, शिवाजी महाराज कसले जगतायत आता, म्हणजे महाराज जगूच शकत नाहीत असं ते हेनरीला वाटलं. आणि इंग्रजांनी पण मदत केली त्यांना त्यावेळेस, सिद्धी जोहरला मदत केली.
हो, ते चित्रपटात मीही पाहिलेले. म्हणजे सिद्धी जोहर निघाला तर त्यांनी अफजल खानासारखी भूमिका नाही ठेवली का? मंदिरं तोडणं, बाया बाटवणं.
नाही, सिद्धी जोहरचा काय होता की छत्रपती शिवराय हिंदवी स्वराज्याचं काम करता करता पन्हाळगडावरती होते आणि थेट म्हणजे पन्हाळगडाला वेढा देण्याचंच काम त्यांनी केलं. मग त्याची नीतीच वेगळी होती की महाराजांना लॉक करायचं एका जागेवरती. आणि महाराज पन्हाळगडावरती का थांबले होते, तर त्या कालखंडामध्ये पन्हाळगड हा इतका महत्त्वाचा गड आहे, शिवरायांचं दुर्ग कारण याच्यामध्ये लक्षात येतं की तिथून म्हणजे जगात जाणारे इम्पोर्ट एक्सपोर्टचं एक बंदर आहे जवळ, आणि त्याच्या ते बंदर त्या कालखंडात होतं, आणि ते बंदर ज्याच्या हातात त्याला टॅक्स सगळ्यात जास्त मिळायचा. म्हणून महाराजांना ते म्हणजे आपलं आर्थिकरित्या मजबूत करण्यासाठी महाराज त्या गडावरती थांबले होते, निवासस्थानी होते.
बर.
मग महाराजांना तिथे लॉक करण्याच्या दृष्टिकोनातून हा तिथे गेलेला आहे.
बरं, म्हणजे सिद्धी आला, त्याने पन्हाळ्याला वेढा घातला, बरोबर? महाराज वरतीच अडकलेले आहेत पन्हाळ्यावरती. ह्या सगळ्यामध्ये राजगडावरती काय परिस्थिती होती?
अत्यंत उत्तम राजकीय दृष्टिकोनातून म्हणतोय, अत्यंत उत्तम सगळी कामं आपले आपले करतायत. म्हणजे जिजाऊ साहेब Swarajya सांभाळतायत त्यावेळेस, ते आऊसाहेबांचं खूप मोठं कार्य आहे असं मला वाटतं.
कारण अफजलवादाच्या अगदी अलीकडं तू म्हणलं तसं सईबाई साहेबांचं निधन झालं होतं. महाराज किती म्हणलं तरी महाराज खचले असतील असं माझं मत आहे, वैयक्तिक मत आहे माझं, की महाराज मानसिकरित्या खचले असतील, पण त्यांच्या कृतीतून कुठंच दिसत नाही आहे की ते खचलेत म्हणून.
कारण ते राष्ट्राच्या कार्याला सर्वप्रथम मान्यता देत आहेत, सर्वप्रथम राष्ट्रभाव हा ठेवतायत आणि ते कर्म करतायत.
शिकण्यासारखी गोष्ट आहे. वैयक्तिक सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून राष्ट्रप्रथम ही भावना महाराजांनी पहिल्यापासून ठेवली, पेरली असं, बरोबर आहे.
सगळ्यात मोठी सगळ्यांमध्ये पेरली सुद्धा आहे आणि ती.
मग जेव्हा राजगडावरती हे सगळं चाललं, म्हणजे सगळं सुव्यवस्थित चाललं होतं, <clears throat> काहीच विषय नाही. शिवाजी महाराज पन्हाळ्यावरती अडकलेले आहेत, तेव्हा महाराजांना मदत कोणाची झाली?
असं म्हणजे आधी एक तीन दृष्टिकोन होते युद्धाचे या, की पावसाळा चालू झाला होता, पाऊस भयंकर होता, तर महाराजांना वाटलं की यांचे वेढे अशक्त होतील, पण तसं झालं नाही. यांचे वेढे मजबूतच राहिले. दुसरी गोष्ट अशी होती की जिजाऊ साहेब म्हणाल्या की आता शिवबाला मीच सोडायला निघते, आणि स्वतः तलवार बांधून आऊसाहेब निघाल्या होत्या, मीच आता सोडवते शिवाजी महाराजांना.
अरे देवा,
पण तेवढ्यात तिथे मुजऱ्याला नेतोजी पालकर आले होते आणि नेतोजी पालकर म्हटले की आऊसाहेब आपण नका जाऊ. तर नेतोजी पालकरांनी पण बाहेरनं वेढा अशक्त करण्याचा प्रयत्न केला, पण सिद्धीचा वेढा प्रचंड मोठा होता, ताकदीचा होता, इतका जबरदस्त वेढा बांधला होता यांनी की मुंगी सुद्धा आत येणार नाही. आणि वर्णन असे आहेत त्या काळातले, मी वाचलेले वर्णन आहेत की हा लोकांचे म्हणजे वेड्यात जर कोण झोपताना सापडलं, आळमटळम करताना सापडलं तर स्वतः मुंडके मारत होता त्याच्या हाताने लोक. म्हणजे मजबूत वेढा होता, प्रचंड मजबूत वेढा होता,
म्हणजे अगदी शिवाजी महाराजांना बाहेर निघणं अशक्यच होतं.
प्रचंड अशक म्हणजे खूप कठीण परिस्थिती निर्माण झाली होती.
मग महाराजांनी काय रणनीती मांडली?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेगळ्या वेगळ्या गुप्तहेरांची नावं येतात. तसं इथे एक महादेव रामोशी नावाचा एक गुप्तहेर आहे महाराजांचा, महादेव नाव आहे त्याचं. आणि त्याच्यामार्फत शिवरायांनी कुठून तरी आपल्याला वाट सापडेल, कुठून तरी किल्ला, कुठून तरी वेढा हे असेल, कारण किल्ल्यातनं माणूस बाहेर जाणार नाही आणि बाहेरचा माणूस वरती जाणार नाही.
अशी परिस्थिती आहे त्या काळात.
रसद किती होती किल्ल्यावरती?
रसद म्हणजे मावळ प्रांत, म्हणजे जे वरती जे मावळे आहेत ते व्यवस्थित जेवतील अशी होती. पण त्या कालखंडात छत्रपती शिवाजी महाराज हे महादेवांची खूप उपासना करताना दिसत आहेत आपल्याला. आणि छत्रपती शिवाजी महाराज महादेवांची उपासना करताना दिसत आहेत आणि एक भुक्तम आहेत त्यावेळेस महाराज, म्हणजे एकाच वेळेस भोजन घेत आहेत. पण अशी काही दुरावस्था दिसत नाहीये की आता अन्न साठा संपेल वगैरे असं काही जाणवत नाही.
असं काही नाही.
हा. आणि गंगाधर पंत नावाचा कोणतरी एक पंतच तिथे किल्लेदार आहे त्यावेळेस, आडनाव माहित नाही.
पन्हाळ्याचा.
हा.
बर. शिवा काशीद माझ्या माहितीनुसार अत्यंत वय कमी होतं त्यांचं,
वय 20-22 असावेत.
नुकतंच लग्न झालेलं होतं. म्हणजे माझा जास्त अभ्यास नाही आहे, थोडा ऐकिक ज्ञान आहे माझं याबद्दल. त्यांनी नवस केला होता म्हणे भवानी मातेला की शिवाजी राजांसाठी स्वराज्यासाठी बलिदान द्यायची आमची तयारी आहे म्हणून.
त्यांच्या असे कागद मी वाचलेले नाहीत, पण त्यांच्या इच्छा आकांक्षा खूप मजबूत होत्या की छत्रपती शिवरायांवर ही सर्वसामान्य 18 पगड जाती 12 बलुतेदारामधली लोक आहेत आणि हे महाराजांसाठी जीव द्यायला सहज तयार होणारी लोकांमधला हा शिवा काशीद आहे. पण त्याच्या घराण्यातलं एक पत्र मी वाचलेलं आहे की त्याची जी पत्नी आहे, त्याची जी सहचारिणी आहे, ती त्याला म्हणत होती की मला तुम्ही पाटल्या कधी देताल, म्हणजे ते हातात बांगड्या असतात ना सोन्याच्या, त्या तुम्ही कधी देताल. तर ते म्हणतात की आता महाराज माझ्यावरती एक मोहीम देतील महत्त्वाची, तर त्या मोहिमेवरनं मी आलं की तुला ती पाटल्या नक्की देईल. आणि ती मोहीम त्यांनी त्यांना दर्शवली असेल का किंवा सांगितली असेल का माहीत नाही, पण असलं मोठं बलिदान की जिथं माहितीच आहे की आता आपण म्हणजे तिथून पुढं आपण स्वर्गाच्या द्वारातच जाणार आहे. छत्रपती शिवरायांकरता सगळ्यात मोठा आणि सगळ्यात आवडता प्रसंग म्हणजे शिवकाशीदांचा आहे, नाही का. शिवकाशीदांचा असामान्य त्याग, मलाही असा लाभू दे कर्मयोग, असे मागतो नित्य तुळजा पदाला. म्हणजे हे छत्रपती शिवाजी महाराजांचं एक चरित्रातलं एक वेगळेपण आहे की अशी लोक तयार केली आहेत महाराजांनी. ही काय कपडे विकत घेतात अशी भेटत नाहीत ना.
तेच तेच म्हणजे त्यांनी एवढी एकनिष्ठ लोकं तयार केली की हसत हसत जीव दिलाय. आणि नाही आहे सोपं बलिदान. म्हणजे मी जे वाचलंय त्याप्रमाणे शिवा काशिदांचे तुकडे तुकडे केले.
हो, कारण काय झालं, <laughs> तिथे इंग्रजांनी लिहून ठेवलंय, हेनरी रिविंग्टन जो होता तिथे किंवा बाकीचे जे होते, तर त्यांनी इंग्रजांची जी कागद आहेत त्याच्यामधून आपल्याला समजतं की ह्यांना म्हणजे पुरेपूर खूप वेळ घालवला यांचा तिथे. म्हणजे फक्त जाऊन बलिदान दिले असं नाहीये, महाराजांना इकडून पुढं सरकण्यासाठी शिवा काशीदांनी तिथे त्याच्याशी चर्चा करतायत, हे करतायत, पण तिथे फाजल खान होता आणि काही लोकांची नजर शिवरायांना पाहिलं होतं त्यांनी, ते म्हणतात हे शिवाजी महाराज असू शकत नाही.
हे कोणतरी वेगळे, हा शिवा काशीद आहे असं
बरं, ह्या सगळ्याच्या आधी शिवा काशीदांचं काम काय होतं?
काय. शिवा काशीद हे न्हावी होते. तर हिंदवी स्वराज्याचं जे कार्य होतं म्हणजे 12 बलुतेदारांचं वगैरे, तर ते कार्य करत असावेत असं माझं अंदाज आहे. कारण प्रत्येकजण आपलं आपलं काम पण करत होता त्यावेळेस आलेलं, आणि आपलं पोट भरून हिंदवी स्वराज्यात असं अशा
म्हणजे शेतकरी शेती करत होता आणि पावसाळा वगैरे म्हणजे जो पेरणीचा वगैरे भाग असतो तेव्हा ते शेती करून ते रयतेचं संरक्षण हे करायसाठी ॲज अ सैनिक म्हणून उभे होतेच मावळा.
हां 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 पण ते छत्रपती शिवरायांसारखे दिसत असत नाही का, त्यामुळे ते हां, त्यामुळे त्यांना तिथे शिवरायांचा वेश घालून पाठवलं.
हां, म्हणजे त्यांच्या चेहऱ्याची ठेवण तशी होती. कोणाची होती ही युक्ती?
मला असं वाटतं की ह्याच्यात ही पाहणी, ही शहानिशा खुद्द छत्रपती शिवरायांची असावी किंवा त्यांच्या हेरांनी त्यांना सांगितलं असावं की असं असं आहे म्हणून नाही का.
शिवाजी महाराजांना तर कल्पना असणार की शिवा काशीद.
छत्रपती शिवराय आपल्यासोबत चल म्हणत होते, पण ते दोन पालख्या होत्या आणि एक पालखी बरोबर त्याच पालखीला गराडा घातला ह्या लोकांनी शिवा काशीदांच्याच. आणि ते म्हणले कुठं चालले, ते म्हणले आम्ही तुम्हालाच भेटायला येत होतो, मग चला म्हणले नाही का. म्हणजे सिद्धी जोहरचा जो जावई आहे सिद्धी मसूद, त्यांनी पकडलं त्यांना. सिद्धी मसूद म्हणला की शिवाजी महाराज पडून चालले होते, मी आणले यांना पकडून, मग ते तिथे जाऊन थांबवलं.
आजही आपण म्हणतो की पन्हाळ्याच्या खालची जंगलं भयानक, तेव्हाही तीच परिस्थिती असणार किंवा ह्याच्यापेक्षाही भयानक असेल.
याच्याहून दाट परिस्थिती.
त्यात पावसाळा, चिखल.
हा
किती मावळे घेऊन निघाले महाराज पन्हाळ्यावरून?
600.
फक्त
हा, फक्त 600.
महत्वाची घराणी.
600. बांदल घराणं, सगळ्यात मोठं राजकीय शक्ती सांभाळणारं घराणं, पण निष्ठावंत छत्रपती शिवाजी महाराजांसोबत.
बाजीप्रभू बांदलांकडेच होते आधी, शिवाजी महाराजांच्या विरोधात लढलेत.
बाजीप्रभूंबद्दल खूप भारी इतिहास आहे. त्याआधी शिवरायांच्या विरुद्ध लढत होते मोऱ्यांकडून, पण त्यांच्याबद्दल एका वाक्यात, त्यांच्याबद्दल एका वाक्यात सांगतो.
मोऱ्यांकडून
पण त्यांना शिवरायांनी सांगितलं की आपल्याच लोकांचे गळे काय चिरता, देशासाठी लढा, धर्मासाठी लढा. ते इतके एकनिष्ठ झाले. देशभूमीच्या कसायास का इमान मी राहू, देशभूमीच्या कसायास का इमान मी राहू, भाकरी देतो म्हणून तयाच्या चाकरीत राहू. अहो बंधूनो कवना भाकरी कवनाची नाही का, कोणाची भाकरी तुम्ही देताय, अहो बंधूने भाकरी कोणाची, माता भाकर खातो माता घातकाची, म्हणजे मातेच्या घातकाची भाकरी मी खाणार नाही. शिवाजी महाराजच माझे राजे आहेत, आता देशाची माझा राजा, मी शरण शिवा सांगाजा, मी छत्रपती शिवाजी महाराजांना शरण आलोय असं बाजींनी सांगितलं. आणि बाजीप्रभू शिवरायांकडनं आले, निष्ठावंत झाले. म्हणजे अनेक गडकिल्ल्यांची जबाबदारी त्यांच्यावरती दिली महाराजांनी, बांधणीची जबाबदारी दिली, काही प्रांतातल्या महत्त्वाच्या मोहिमा त्यांच्यावरती दिल्या, म्हणजे लढायच्याच नाही, काही स्वराज्याच्या. आणि अशी सेवा करणारे पण वयाने अधिकारी होते, वडीलधारे होते.
वडीलधारे होते.
आणि जिजाऊ मासाहेबांसोबत सारीपाट खेळतील इतका अधिकार त्यांचा होता.
शिवाजी महाराज 600 सैनिक घेऊन निघाले, मावळे घेऊन निघाले.
रस्ता भयानक, रात्रीचे निघाले होते महाराज. जेव्हा घोडखिंड आली तर नक्की हे युद्ध घोडखिंडीमध्ये झाले का?
कसं आहे, छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस निघालेत त्यावेळेस शिवा काशिदांचं जे बलिदान घडलं त्याच्यानंतर लगेच सिद्धी मसूद घोडे घेऊन निघालेलं आहे यांच्या पाठीमागे. आणि एक वाट ज्या वाटेने महाराज निघालेले आहेत पुढे, तर तिथपर्यंत घोडे असल्यामुळं यांनी लवकरच महाराजांना गाठलं असेल, कारण रात्रीच्या 10 वाजता हे निघालेत. सकाळी 5:30 वाजता थोडीशी चकमक झालेली आहे घोडखिंडीत. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा होते, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा युद्ध केलं आणि यांनी थोडासा गनिम मारलेला आहे आणि हे पुढे सरकलेले आहेत. आणि म्हणजे बरोबर जे आता जे प्रसंग आपण ऐकतो की बाजींनी छत्रपती शिवाजी महाराजांना विनंती केली की आता महाराज सगळेच जर एकत्र असे चालत राहिलो तर मारले जाऊ, आता ही विनंती करतो तुम्हाला, तुम्ही पुढे जा. पण महाराज हट्टी होते, ते ऐकायलाच तयार नाहीत. म्हणले आतापर्यंत एकत्र आलोय, इथून पुढे एकत्र जाणार. बाजी म्हणले नाही, अधिकारवाणीने बोलतोय म्हटले, नाहीतर ही कट्यार घ्या ना आमच्या छातीत घाला म्हणले नाही का, पण इथं जीव देतो तुमच्या चरणाशी, पण आता तुम्ही ऐकलं पाहिजे, तुम्ही पुढे गेले पाहिजेत आणि लाख मेले तरी चालतील, पण तुम्ही आज हिंदूंचे लाखाचे पोशिंदे झाले आहात, तुम्ही जगले पाहिजे महाराज, आम्ही इथे थांबतो. मग ते रायाजी बांधल, फुलाजी प्रभू, Baji Prabhu तिथे घोडखिंडीत 300 लोकांना घेऊन थांबले. आणि घोडखिंडीपासून ते पांढरपाणी हे जो प्रवास आहे त्या पांढरपाणी गावापर्यंत यांनी फितवत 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 आणलेले.
किती काळ लोटला त्यामध्ये?
बघा, सकाळी 6:30 ते 7ला चकमकी चालू झाल्या आणि छत्रपती शिवाजी महाराज हे संध्याकाळी 7:30ला त्यांनी तो भांडी दिलेले आहेत, म्हणजे तोफी दिलेले आहेत, तोफांचे आवाज दिलेले आहेत.
आई शपथ.
तर एवढे मोठे लढत आहेत नाही का.
म्हणजे हे ऑलरेडी रात्रभर जागलेले, पायी प्रवास केलेला आहे, ते पण असल्या वाटेने, आणि परत लढलेत, काही खाल्लेलं नाहीये आणि परत लढलेत.
यांनी सांगितलं की हा हा काही खाल्लं नाहीये, हा हे लढलेले आहेत परत तिथे आणि त्या खिंडीत लढलेले आहेत हो म्हणजे. आणि ते म्हणले तुम्ही तोफेंचा आवाज जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही ही खिंड धरून ठेवतो, तुम्ही पुढे जा. आणि किती वेळ लागतो त्या वाटेने तिथे जायला? जास्तीत जास्त 3 तास. महाराजांना एवढा वेळ का लागला? कारण काही गद्दार इथले नाही का, म्हणजे ते महाराजांना मदत करायला पाहिजे होती. जसवंतराव दळवी, नारायणराव सुर्वे यांनी तिथं वेढे लावले होते की महाराज इथनं वरती कसे जातील नाही का, ह्या गडावरती महाराज नाही गेले पाहिजेत.
आई शपथ.
मग तिथं वेढे यांनी लावले होते, महाराजांना ते वेढे फोडून वरती जायचं होतं. महाराज तिथे युद्ध आहे महाराजांच्या वाटेला आलेलं. किती अवघड परिस्थिती. आपण काय म्हणतो की हे काम माझं सुपेस्कर व्हावं, पण शिवाजी महाराजांच्या समोर तशी आव्हानं नाही आहेत.
म्हणजे शिवाजी महाराजांना तिथं युद्ध करावं लागलं ही माहिती नव्हती.
नाही.
खरंच नव्हती ही माहिती.
महाराज त्यांना तिथे युद्ध करावं लागलं. इथं बाजी म्हटलेले, तोफे आदी नमरे बाजी सांगा मृत्यूला, आणि चला घाल स्वातंत्र्य संगती रिपुवरी घाला. आले आले गनिम खिंडीत चौताळून आले, आणि झाले झाले सज्ज मराठे सरसरले वाले. अरे दीन दीन रण शब्द हर हर महादेव भिडला, दीन दीन रण शब्द हर हर महादेव भिडला, आणि भिडला ओठी दंतमस्तकी खडगबक्षी भाला, भिडला ओठी दंतमस्तकी खडगबक्षी भाला. महाराज जोपर्यंत पोहोचत नाहीत तोपर्यंत आम्ही इथं लढणार. अक्षरशः शरीराचे तुकडे झाले. येणारे गनिम ताज्या दमाने येत होता, पण ह्यांच्या हातात भेटल त्यांनी लढत होते. पण खिंड हे झालं जात.
किती गनिम मारलं?
कमीत कमी खिंडीमध्ये सिद्धी पहिलं जे गनिम घेऊन आलता त्याचा 1,500चा आकडा आपल्याला वाचायला मिळतो. सगळा संपवलाय मराठ्यांनी, नाही का, तिथं थांबून
सगळा?
मारलेले.
म्हणजे मुख्य सरदार <coughs> महाराजांसोबत जास्त कोणी गेले नाहीयेत.
नाही, इकडं पण महाराजांसोबत गेलेत ना, म्हणजे इकडचे असे मूळ नावं आपल्याला सांगता येत नाहीत, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी पण इथं वेढे हे केलेले आहेत.
कोण कोण?
पण इथं फुलाजी प्रभू, बाजी प्रभू आणि रायाजी बांदल यांच्या शरीराची खूपच वाईट अवस्था झाली होती, म्हणजे धारातीर्थी पडले होते, लढाई करून वाईट अवस्था झाली.
ते धारातीर्थी पडले, ते बलिदान दिलं त्यांना. आणि हो तेच. बरं, हे सगळं झालं, तिथलं युद्ध पार पडलं. शिवाजी महाराज Vishalgad आवरती तू म्हणतोस तसं अगदी संध्याकाळच्या वेळेला पोचलेत. तिथून पुढं ह्यांचे जे शव होते ते शव घेऊन आले का मावळे आपले?
काही इतिहासात त्याचं वाचायला काहीच मिळत नाही, कागद तसे उपलब्ध नाही आहेत.
काही नोंद नाही आहे.
पण एक त्यांच्या म्हणजे ते किती लढत असतील याची एक माहिती देतो, ती गीतांच्या मार्फतच आपल्याला मिळते. ते म्हणतायत की बाजींच्या छातीत गोळी पण लागलेली आहे. आणि समकालीन उल्लेख मी असा वाचलाय की ज्याच्या अंगावरती आता लढायला म्हणजे जागा राहिली नाहीये, इतके घाव झालेले आहेत, नकशिकांत जे रक्ताने लाल आहेत ते बाजी आहेत, त्यांना मारा असं सगळ्यांनी सांगते. मग लांबनं शस्त्र कोणतरी फेकून मारतंय, कोणतरी गोळी मारतंय, आणि त्या ह्याच्यात गोळी लागल्यामुळं बाजी कुठंतरी पडले, खिंडीत त्यांनी देह हे केला, गोळी लागली ना शेवटी छातीत. ते जखम बांधायला आलेल्या मावळ्यांना म्हणतात, अरे जखम कुठे रे फक्त असे मी तृषाक्रांत थोडा, जखम कुठे रे फक्त असे मी तृषाक्रांत थोडा, रिपूर रक्ताला पिटोगत गटा सोडा मज सोडा, आणि तोफे आधी नमरे बाजी सांगा मृत्यूला, आणि चला घाल स्वातंत्र्य संगती रिपूवरी घाला. मला जखम नाही झाली, मला ही भारत मातेची जखम बांधायची आहे, माझ्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही लढा, तुम्ही खिंड चालू ठेवा, माझ्यात अजून रग आहे. असं सगळ्या अंगावर घाव आहेत, सकाळपासून लढतायत, रक्ताचे लोंढे बाहेर पडतायत, आणि अशा अवस्थेत पण बाजी म्हणतायत की मी लढणारे अजून तोफेचे आवाज आले नाहीयेत.
सिद्धी स्वतः नाही उतरला लढायला?
सिद्धी मसूद त्याच्या सैन्य पाठवत होता ना तो सारखं मागून मागून.
किती गनिम मेलं शेवटपर्यंत त्याचं, म्हणजे ह्या सगळ्या प्रसंगामध्ये, पूर्ण प्रसंगामध्ये?
मी म्हंटल ना की भरपूर त्याचा गनिम, म्हणजे अख्खी अंगारच उतरला होता तिथे, युद्धच उतरलं होतं, म्हणजे खूप खूप कापाकापी झाली होती प्रचंड.
म्हणजे महाराजांनी आदिलशाहीला गळतीच लावली होती.
हा, 100%. हा खूप मोठा पराक्रम आहे.
बरं, हे सगळं झालं, युद्ध झालं, महाराज Vishalgad आवर पोहोचले, त्यानंतर सिद्धीचं काय झालं?
त्याला विष घालून मारलं आदिलशाहीने.
म्हणजे त्यांनी वेढा हलवला तिथून आणि तो पर्याय नाही आहे.
वेढा हलवला, काय करणार तो म्हणला की आता पर्यायच नव्हता, खर्च झाला होता. आणि आदिलशाहीने शंका खाल्ली की शिवाजी महाराजांकडनं यांनी लाच घेतलेली आहे आणि म्हणूनच महाराज जाऊ शकले, म्हणून आदिलशाहीनीच त्याला विष घालून मारलं.
महाराजांची भूमिका काय होती पुढं?
दृष्ट गेलाच ना म्हणजे.
नाही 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 हे सगळं झालं, Vishalgad ी महाराज पोचले, आपलं सैन्य मारले गेलं, अनेक महत्त्वाचे सरदार, महत्त्वाचे मावळे मारले गेले, शिवा काशीद असतील, बाजीप्रभू असतील, फुलाजी प्रभू असतील, रायाजी बांदल आहेत.
हम्म, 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 हम्म,
त्यांच्याबद्दल, त्यांच्या परिवाराबद्दल, कुटुंबाबद्दल महाराजांनी काय दक्षता घेतल्या?
हम्म. महाराजांनी यांची कुटुंब कधीही असं म्हणजे महाराजांसाठी खर्ची पडले होते ना, सरकारी खर्चातून यांची कुटुंब हे झाले. यांच्या काही कुटुंबातले घराण्यातले लोक परत स्वराज्यात त्याच निष्ठेने कार्य करायला उतरले आणि या सगळ्या गोष्टी ह्या लोकांनी फार निष्ठेने कार्यभाग पुढे नेलेले.
महाराज मग तिथून पुढं राजगडावर कधी गेले?
मग महाराजांनी त्याच्यानंतर म्हणजे जो पूर्ण प्रवास आहे अफजलवधापासून ते हे, तर हा संपूर्ण शिवरायांची आणि जिजाऊमा साहेबांना छत्रपती शिवराय हे 16 महिन्यांनी भेटलेले.
16 महिने महाराज आऊसाहेबांपासून लांबच आहेत घर.
लांब राहते, काम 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 त्यांच्या मागं ते कामच लागत गेलं ना सगळं.
बरं, मानाचं पातं हा काय प्रकार आहे?
मानाचं पात आता कसे सरकारी भूषण भेटतात तसं त्या कालखंडात मानाचं पान द्यायचे, पालखीचा मान द्यायचे, तलवार द्यायचे. तर ते जे ते घराण्याला दिलं होतं आधी. आणि म्हणजे बांधलांनी खूप निष्ठेने सेवा केली स्वराज्याची, त्यामुळं मग राजा सदरेवरती बांधलांना ते मानाचं पात देण्यात आलं.
जयदेनच्याकडे जे होतं ते पातं बांदलांना देऊ केलं महाराजांनी.
हा, मग नंतर आहे ना, आणि ते जे द्या असं नाही म्हणले, आता काय आमचं पातं घेता काय, आता तुम्हाला बघतोच असं नाही म्हणले.
तसं काय नाही.
जे ते म्हणल्या होते ते तेवढी मोठी लोक आहेत तेच देऊन टाका म्हणले त्यांना.
<laughs> म्हणजे मी जसं चित्रपटात पाहिलंय, काही दस्तावेजांमध्ये वाचलंही आहे मी, बांदलांच्या स्त्रियाही लढल्या आपल्यासाठी.
हे बघा, हे हे थोडंसं कुठंतरी रंजकतेकडं जातं.
बर.
म्हणजे शिवरायांचा जो कालखंड आहे ना त्याच्यामध्ये मी असं नाही म्हणत की स्त्रियांना युद्धकला येत नव्हती किंवा युद्ध प्रशिक्षण नव्हतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जेवढ्या मोहिमा आहेत ना त्याच्यामध्ये एक नियम आहे की युद्ध परिस्थितीवर, युद्धभूमीवरती घरातली स्त्री न्यायची नाही, कारण त्यांचा वेगळा खर्च अंगावरती येत असत, त्यांच्या संरक्षणासाठी वेगळं गनिम ठेवावं लागत असत. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडात तो नियम आहे की हे नाही, म्हणजे बांदल घराण्यातील स्त्रियांना युद्ध शिक्षणाची पूर्ण जाणीव असेल, ते लढवय्या असतील. ताराबाई साहेब नव्हत्या का मोहिते घराण्यातल्या? स्त्रियांना युद्ध शिक्षण येत होतं, पण ते जे दाखवले की त्या खुद्द लढल्यात, उतरल्यात ऑन ग्राउंड, तसा उल्लेख मिळत नाही आपल्याला.
ऑन ग्राउंड नव्हत्या लढलेल्या. मग आपलं जे गुप्तहेर खातं होतं त्या गुप्तहेर खात्यामध्ये स्त्रिया होत्या?
मला नाही वाटत. गुप्तहेर खात्याबद्दल माहितीच नाहीये शिवाजी महाराजांच्या, तिथंच यश आहे.
तिथंच यश आहे. <laughs> इतिहासाला माहितीच नाही गुप्तहेर खातं महाराजांचं किती होतं आणि काय होतं. साहजिक आहे, तिथंच जिंकलेलो आहे आपण, अर्थात महाराज जिंकलेले आहेत की गुप्तहेरांबद्दल माहितीच नाही आहे कोणाला.
काहीच माहिती नाहीये.
शिवाजी महाराजांनी ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, म्हणजे अगदी पन्हाळ्यापासून महाराज Vishalgad आपर्यंत आले. ह्या सगळ्यामध्ये म्हणजे अगदी क्वचित लोकही, म्हणजे ज्यांची कुठेही नावं नाही आहेत, तेही त्यांनी बलिदान दिलं, त्यांनी लढा दिला महाराजांसाठी, आपल्यासाठी, स्वराज्यासाठी. तर त्यांची नावं इतिहासाला का माहिती नाही आहेत? नोंदी का नाही आहेत त्या नावांच्या?
कालांतर खूप गेलेलं आहे. म्हणजे आपल्याला जो इतिहास मिळतात ते इंग्लिश रेकॉर्ड्समधून, काही घराण्यांच्या रेकॉर्ड्समधून, काही घडलेल्या घटनांची माहिती लिहून ठेवलेली आहे, त्याच्यामधून आपल्याला इतिहास मिळतो. तर तसं त्यांची माहिती त्या कालखंडात रेखट झालेली असावी, पण नंतर आपला रायगड जळला आहे, जाळलाय जुल्फिकार खानाने वगैरे, त्याच्यामध्ये खूप इतिहास नष्ट झाला असेल आणि इतिहास कागदांवर विश्वास ठेवतो ना.
ह्या सगळ्यामध्ये मोहिते कुठे होते?
नाही, ते त्यांचा कार्यभाग सांभाळत असतील ना. म्हणजे ह्या प्रांताची लढाई ही ह्या घराण्यांवरती आहे, ती जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली आहे.
अच्छा, म्हणजे महाराजांनी प्रॉपर प्रांताप्रमाणे सरदार,
म्हणजे प्रांताप्रमाणे सरदारांची निवड केलेली होती.
त्यांच्या इथे जे काय होईल ते त्यांनीच हाताळायचं. अच्छा, नेतोजी पालकर वगैरे त्यांना वेढा नाहीच तोडता आला.
नाही, नेतोजी पालकर इतका पक्का वेढा लावला होता त्यांनी.